Hello friends, welcome to all. चला मग जोशने आणि फुल एनर्जीने आपण आपला जो आजचा सेशन आहे सरनामा, तो आपण आज स्टार्ट करणार आहोत. तर फ्रेंड्स, तुमचा मागच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद भेटला आणि तुमचे कमेंट वाचले मी, खूप असा तुम्ही चांगला प्रतिसाद दिला. तर आपण आजचा जो टॉपिक आहे आपला सरनामा, म्हणजेच त्याला आयोग आपल्याला आयोग आपल्याला कसा पण क्वेश्चन विचारू शकतो. सरनामा नाही तर प्रस्ताविका नाही तर उद्देशपत्रिका. तर तुम्ही हे तिन्ही पण शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आणि काळजीने लक्षात ठेवा. तर आज फ्रेंड्स आपण आज काय पाहणार आहोत, आज आपण सरनामा आपल्या राज्यघटनेचा जो पंडित जवाहरलाल नेहरूंनी उद्दिष्टांचा जो ठराव होता कधी तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये मांडला आणि तो प्रत्यक्षात बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला पास झाला. तर आपण त्याच्याबद्दल बोलणार आहोत. तर आपण आजच्या सेशनला स्टार्ट करू. तर सर्वप्रथम राज्यघटनेच्या सुरुवातीला जो सरनामा असलेली पहिली राज्यघटना ती कोणाची आहे फ्रेंड्स? अमेरिकन राज्यघटनेची. म्हणजे अमेरिकन राज्यघटनेने पहिल्यांदाच त्यांच्या राज्यघटनात सरनामा जोडलेला आहे. कोणता? म्हणजे आम्ही भारताचे लोक जो आहे त्या सरनामाचा पहिला अक्षर ते. तर पुढं पाहू आपण फ्रेंड्स, सरनामा म्हणजे राज्यघटनेची प्रस्तावना किंवा प्रारंभिक माहिती, म्हणजे सुरुवातीची प्रारंभ म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, प्रस्तावना, राज्यघटनेची प्रस्तावना किंवा प्रारंभिक माहिती म्हणजे जे सुरुवातीलाच आपल्या राज्यघटनेचा जो सार आहे ते आपल्या सरनाम्यामध्ये आहे. तर पुढे सरनामा हे राज्यघटनेचे ओळखपत्र आहे असे प्रसिद्ध कायदेतज्ञ व घटनातज्ञ नाना पालखीवाला असे यांनी असे म्हटले. तर फ्रेंड्स तुम्हाला इथे पण आयोग क्वेश्चन विचारू शकतो, कोणी काय म्हटले विचार आपण पुढे पण पाहणार आहोत. तर इथे कोणी नाना पालखीवाल्यांनी काय म्हणलं आहे की सरनामा हे आपल्या राज्यघटनेचे ओळखपत्र. तुम्ही असं लक्षात ठेवा की तुमच्या मित्राला विचारा की कोणाची पालखी आहे ओळख बरं, तुमच्या मित्राला म्हणायची ही चाललेली पालखी कोणाची आहे ओळख, मग ते ते म्हणणार तुम्हाला ही पालखी नानाची आहे. मग तुम्ही असंच लक्षात ठेवा फ्रेंड्स की ओळखपत्र आपल्या सरनामा हे राज्यघटनेचे ओळखपत्र आहे असे कोणी म्हटले तर नाना पालखीवाला यांनी म्हटले. तर आपण आपल्या भारतीय राज्यघटनेचा जो सरनामा आहे, जो उद्दिष्टाचा ठराव आहे ते जवाहरलाल नेहरू यांनी बनवलेल्या व मांडलेल्या उद्दिष्टांच्या ठरावावरच आधारित आहे. म्हणजे हां त्याच्यावरच आधारित आहे जो उद्दिष्टाचा ठराव होता आपला, तो कधी तुम्हाला मी आता सांगितलं तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला मांडला आणि नंतर बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला तो पास झाला. तर आपण जी आपली उद्देशिका आहे ती आपण पाहू आता. तर फ्रेंड्स आपण आपल्या उद्योग उद्देशिकाचे सगळे काय काय विचारण्यात आले, कोणते कोणती तरतूद कुठून घेतली आणि कोणती तरतूद कशासाठी घेतली आपण ते पाहू. तर आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा. तर तुम्ही असा क्वेश्चन तुमच्या मनातच विचारा की काय घडविण्याचा, आपल्या उद्देशिकात काय घडवण्याची तरतूद केलेली आहे. तर आपल्या उद्देशिकेत भारता भारत एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही गणराज्य ही घडवण्याची तरतूद केली आहे. नंतर तुम्ही असा क्वेश्चन विचारा तुमच्या मनाला की आपल्याला कोणत्या कोणत्या घटनेत आणि कशात आपल्याला न्याय पाहिजे? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या उद्देशिकात काय नमूद केले आहे की कोणत्या गोष्टीबद्दल स्वातंत्र्य पाहिजे? तर विचार, अभिव्यक्ती, विश्वास आणि श्रद्धा यांच्याबद्दल आपल्याला स्वातंत्र्य पाहिजे. नंतर आपल्याला समानता कशाबद्दल पाहिजे? तर दर्जाची व संधीची त्याचे त्याची आपल्याला समानता पाहिजे. नंतर आपण तो तुम्हाला असं पण क्वेश्चन विचारू शकता तुम्ही तुमच्या मनाला की तुम्हाला कशाची प्रतिष्ठा पाहिजे? तर एकता आणि एकात्मा यांचे आश्वासन देणारी बंधुता पाहिजे आणि व्यक्तीची प्रतिष्ठा पाहिजे. आणि आपण पुढं पाहू की प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आता आपली जी संविधान सभा होती तर ती दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला स्वीकृत केली आणि हे आम्ही स्वतः प्रत अर्पण करीत आहोत असं आपल्या आपलं म्हणणं आहे. तर ती प्रत्यक्षात अंमलबजावणी कधी झाली त्याची? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नासला. तर आपण आपले जे सरनाम्यातून चार घटक व्यक्त होतात ते आपण पाहू. तर राज्यघटनेच्या अधिकारांचं जे स्रोत आहे त्याच्यात काय सांगितलं आहे की राज्यघटनाला भारतीय जनतेकडून अधिकार मिळाले आहेत हे सरनाम्यातून स्पष्ट होते. सरनाम्यातून काय स्पष्ट होते फ्रेंड्स की राज्यघटनाला भारतीय जनतेकडूनच, भारतीय जनता म्हणजे आपण, आपल्याकडूनच अधिकार मिळाले हे सरनाम्यात स्पष्ट आहे. ते म्हणजे कसं, आम्ही भारताचे लोक, आपण हे स्वतःच आहोत ना, आणि परत काय आपण हे आम्ही हा संविधान स्वतः प्रत अर्पण करीत आहोत, म्हणजे आपल्या भारतीय लोकांचेच हक्क आला त्यात. नंतर भारतीय राष्ट्राचे स्वरूप, भारत भारताचे राष्ट्रीय स्वरूप कसे, तुम्हाला आयोग डायरेक्ट असे क्वेश्चन विचारू शकतो की स्रोत काय आहे आपल्या संविधानाचा, नंतर भारतीय राष्ट्र राष्ट्राचे स्वरूप काय आहे. तर भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही आणि गणराज्य अशा प्रणालीचा एक देश आहे असं सरनाम्यात म्हटले आहे त्याचे स्वरूप. नंतर आपण राज्यघटनेची उद्दिष्टे, तुम्हाला आयोग हा क्वेश्चन विचारू शकतो, राज्यघटनेची उद्दिष्टे कोणती, राज्यघटनेचे स्वरूप कोणते. तर उद्दिष्टे पाहू, न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता ही आपल्या उद्दिष्टे आपल्या सरनाम्यात नमूद केलेली आहेत. नंतर राज्यघटना स्वी स्वीकृत केल्याचा दिनांक, आपला दिनांक कधी, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला राज्यघटना स्वीकृत केली, पण अंमलबजावणी कधी झाली, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नासला. तर पुढे आपण आपल्या सरनाम्याचे महत्त्व पाहू. तर आपण सरनाम्याचे महत्त्व पाहू आपल्या. तर विद् विद्यार्थी मित्रांनो, राज्यघटना ज्या मूळ राजकीय, धार्मिक आणि नैतिक तत्वांवर व मूल्यांवर आधारलेली आहे ती तत्त्वे म्हणजेच भारताच्या संविधानात नमूद केलेली आहेत. म्हणजे तुम्हाला माहीत आहे राजकीय, धार्मिक व नैतिक तत्व कोणकोणते, म्हणजे सर्व धर्मियांना स्वतःचा धर्म पाळण्याचा अधिकार आहे. आणि नंतर या तत्वांवरूनच घटना समितीचा विस्तृत व उद्दाम दृष्टिकोन आपल्याला प्रतीत होतो संविधानाच्या सरनाम्यातून. तर आपण काही व्यक्ती आहेत जे भारतीय राज्यघटनेवरील विविध व्यक्तींचे जे मत आहेत आपण ते पाहू. आयोग ह्याच्यावर दरवेळेस क्वेश्चन हमखास विचार विचारतो. तर आपण ज्याविषयी इतके दिवस विचार केला व ते स्वप्न पाहिले ते सरनाम्यातून व्यक्त होते असे कोणी म्हटले विद्यार्थी मित्रांनो, तर सर अल्लादी कृष्णस्वामी अय्यर यांनी म्हटले. तर तुम्ही तुम्हाला मी इथे काही ट्रिक पण असे निमोनिक्स पण सांगतो की तुम्हाला लक्षात राहायला सोपं जाईल, कारण आयोग यांच्या हर यांच्यावर हमखास क्वेश्चन विचारू शकतो. तर आपण असं म्हणायचं की आधीपासूनच म्हणजे खूप दिवसापासून स्वप्न कोण पाहत होते? अल्लादी कृष्णस्वामी अय्यंगार हे स्वप्न पाहत होते. नंतर सरनामा ही आपल्या सार्वभौम लोकशाही आणि प्रजासत्ताकाची कुंडली आहे असे कोणी म्हटले तर के एम मुन्शी यांनी म्हटले. तर तुम्ही असं लक्षात ठेवा की जो के एम मुन्शी आहे हा ब्राह्मण आहे आणि तो काय पाहतो? कुंडली पाहतो. अशी लक्षात ठेवा तुम्ही निमोनिक्स, म्हणजे तुम्हाला लक्षात राहील. काय नाही, आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह झाला की बस, जास्त काही ओव्हरलोड नाही घ्यायचा. नंतर आपण पंडित ठाकूरदास भार्गव जे आहेत त्यांनी काय म्हटलं त्यांच्या आपण आपल्या सरनाम्याबद्दल, तर त्यांच्या काही आपण संकल्पना पाहू. तर राज्यघटनेचा सर्वात मूल्यवान भाग असा सरनामा कोणी म्हटले? पंडित ठाकूरदास भार्गव. नंतर त्यांनी काय म्हटलं? राज्यघटनेचा आत्मा आहे. नंतर राज्यघटनेची गुरुकिल्ली आहे. नंतर राज्यघटनेत बनवलेले रत्न आहे. आणि नंतर काय म्हटले पंडित ठाकूरदास भार्गव यांनी? राज्यघटनेचे मूल्य जाणून घेण्यासाठी एक योग्य परिणाम आहे. पण आयोगाने एक असा पण प्रश्न विचारला होता की असा कोणी म्हटले की उत्कृष्ट गद्य काव्य आपल्या सरनाम्याबद्दल कोणी म्हटले तर पंडित ठाकूरदास भार्गव यांनी. तुम्ही लिहून ठेका लिहून ठेवा, जे एक्स्ट्रा पॉईंट देतो मी, तुम्ही नोट्स वगैरे ह्याच्यातच ॲड करा. हे नोट्स मी तुम्हाला शेअर करतो लवकरच. आपली टीम हे नोट्सची प्रोसेस चालू आहे, ती तुम्हाला मी टेलिग्राम नाही तर व्हॉट्सअपवर शेअर करतो. तर पुढे फ्रेंड्स, ब्रिटिश राज्यशास्त्रज्ञ जे आहेत, जे ब्रिटिश राज्यशास्त्रज्ञ कोण आहेत? सर अर्नेस्ट बार्कर यांनी काय म्हटलं तर फ्रेंड्स, यांनी असं म्हटलं की आपल्या सरनामाबद्दल की राज्यघटनेतील मुख्य तत्वे आहे असे त्यांनी म्हटले. तर त्यांनी त्यांचे जे भारतीय राज्यघटनेत सरनामा इतका आवडला की त्यांनी त्यांच्या स्वतःची जी बुक्स होती कोणशी, Principles of Social and Political Theory. तुम्हाला आयोग इथे पण क्वेश्चन विचारू शकतो की कोणते ब्रिटिश राज्यशास्त्रज्ञ होते की त्यांनी आपल्या book Principle of Social and Political Theory एकोणीसशे एक्कावन्न लिहिलेली ह्या पुस्तकात सुरुवातीलाच सरनामा जोडलेला आहे, तर ते सर अर्नेस्ट बार्कर. आणि या यांनी आणखी एक पॉईंट दिला बघा फ्रेंड्स की the keynote of the Constitution, the keynote of the Constitution असा एक आणखी एक वाक्य कोणी दिलं ते सर अर्नेस्ट बार्कर यांनी. तुम्ही लक्षात ठेवा. नंतर भारताचे जे माजी सरन्यायाधीश होते एम हिदायतुल्ला म्हणजे मोहम्मद हिदायतुल्ला यांनी पण आपल्या शब्द सरनाम्याबद्दल पुढील शब्दात त्यांचे मत व्यक्त केलेत. तर भारताच्या राज्यघटनेचा सरनामा हा अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा सारखा आहे, पण तो जाहीरनाम्यापेक्षा काहीतरी अधिक सूचित करतो. म्हणजे अमेरिकेच्या जो सरनामा स्वातंत्र्याचा जाहीरनामा आहे त्याच्यापेक्षा पण आपला सरनामा हा श्रेष्ठ असं त्यांनी म्हटलं. तो घटनेचा आत्मा आहे आणि त्यात आपल्या राजकीय जीवनाची प्रणाली मांडली आहे. यामध्ये एक दृढ निश्चय आणि केवळ क्रांती क्रांतीच तो क्रांतीच ते बदलू शकतो. म्हणजे आपण आपल्या सरनाम्यामध्ये कधी दुरुस्ती केली, बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरमध्ये आपण काय काय घेतलं त्यावेळेस समाजवादी धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे शब्द ॲड केलेत. आणि तुम्ही हे लक्षात ठेवा की आपलं सरनामा आपण फक्त एकदाच दुरुस्ती केली त्यात. नंतर आणखी आपल्या सरनाम्याबद्दल काही व्यक्तींनी नंतर काही असं काही असे त्यांचे मत मांडले, आपण पुढील प्रमाणे पाहू. तर बेरुबारी संदर्भ खटल्यामध्ये, बेरुबारी संदर्भ खटला हा सुप्रीम कोर्टाने, हा खटला कधीचा होता फ्रेंड्स? तर हा ए बेरुबारी खटला एकोणीसशे साठमध्ये, एकोणीसशे साठचा हा खटला होता. तर त्यावेळेस घटनाकर्त्यांचे मन ओळखण्याची किल्ली असे सुप्रीम कोर्टने त्यावेळेस म्हटले. नंतर जे भारताचे सरन्यायाधीश होते सिक्री, त्यांनी काय म्हटलं की अत्यंत महत्त्वपूर्ण भाग. आणि एम व्ही पायली यांनी काय म्हटलं, एक सर्वोत्तम मसुदा. नंतर जे बी कृपलानी यांनी काय म्हटलं की कल्याणकारी राज्याची अचंबित क करणारी तत्वे. तर आपण हे कसं करू विद्यार्थी मित्रांनो, आपण तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक देतो. तर बेरुबारी संदर्भ खटल्यामध्ये सु-, सुप्रीम कोर्टने काय म्हटलं की घटनाकर्त्याचे मन ओळखण्याची किल्ली. सुप्रीम कोर्ट आधीपासूनच म्हटलं की सरनामा हा घटनाकर्त्यांची, अ, घटनाकर्त्यांचे मन ओळखण्याची किल्ली आहे. नंतर आपले जो भारताचे, भारताचे सरन्यायाधीश आहे, तुम्हाला तर माहीत आहे की आपल्या भारताचे सरन्यायाधीश हा पद किती महत्त्वपूर्ण आहे. तर तुम्ही असं लक्षात ठेवा की जे भारताचे सरन्यायाधीश सिक्री ते अत्यंत महत्त्वपूर्ण भाग आहेत आपल्या संविधानाचे. नंतर एम व्ही पायली हे एक सर्वोत्तम, तुम्ही असं ठेवा की एम व्ही पायली हे एक सर्वोत्तम माणूस आहे, अशी तुम्ही ट्रिक लक्षात ठेवा. आणि जे बी कृपलानी यांनी कल्याणकारी राज्याचे अचंबित करणारे तत्वे हे खूप इम्पॉर्टंट आहे फ्रेंड्स, कारण आयोग तुम्हाला ह्याच्यावर मॅच the पेअरमध्ये क्वेश्चन विचारू शकतो आणि इम्पॉर्टंट आहे. नंतर जे बी कृपलानी कसे लक्षात ठेवणार तुम्ही, देवाच्या, अ, अ, कृपेने कधी पण कल्याणच होते असं लक्षात ठेवा. जे बी कृपलानी देवाच्या, अ, कृपाने कधी पण कल्याणच होते, म्हणजे कल्याण. अशीच काही केसेस वगैरे आले आपल्या सुप्रीम कोर्टामध्ये, आ, कोणकोणत्या ते हे बेरुबारी युनियन खटला, केशवानंद भारती खटला, तर त्यांच्यात असं म्हणण्यात आलं की सरनामा राज्यघटनेचा भाग आहे का, आपल्याला ते पण पुढं डिटेलमध्ये पाहायचे. तर आपण हे पाहू आधी टॉपिक. तर सरनामा राज्यघटनेचा भाग आहे का असा क्वेश्चन विचारण्यात आला. तर त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं की सरनाम्यात दुरुस्ती करता येते पण बेसिक स्ट्रक्चरला धक्का न लावता. तर आपण पाहू, घटना समितीने घटनेच्या इतर भागाप्रमाणे सरनामासुद्धा कायदा म्हणून संमत केला, पण उरलेली जी घटना संमत केल्यावर सरनामा संमत करण्यात आला तो सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नासला. नंतर सरनाम्यावर मतदान घेण्यापूर्वी घटना समितीने अध्यक्ष म्हणाले की प्रश्न हा आहे की तर प्रश्न असा आहे की सरनामा हा घटनेचा भाग आहे का. त्यानंतर ठराव संमत करण्यात आला की त्यामुळे सरनामा हा राज्यघटनाचा भाग आहे असे स्पष्ट झाले. पण काही केसेस पण पाहू आपण, ते जी एक्सेप्शनमध्ये आयोग विचारतो दरवेळेस. तर बेरुबारी युनियन खटला पाहू आपण, ह्याच्यात काय नमूद केलं तर सरनाम्यातून राज्यघटनेतील विविध तरतुदीमागची सर्वसाधारण जी उद्दिष्ट आहेत ती समजून येतात आणि त्यातून घटनाकारांचे घटनाकारांचे विचार समजण्यास आपल्याला काय होते, मदत होते, असे सर्वोच्च न्यायालयाने या खटल्यात एकोणीसशे साठमध्ये म्हणाले. पण जेव्हा एखाद्या क कलमातील संज्ञेचा अर्थ संदिग्ध असेल किंवा त्याचा अर्थ विविध प्रकारे लावता येत असेल तेव्हा सरनाम्यात मांडलेली जी उद्दिष्टे आहेत ती लक्षात घेऊन अर्थ लावता येतो. सरनाम्याचे इतके महत्त्व असून सुद्धा सरनामा हा राज्यघटनेचा भाग नाही असं सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे म्हणले. तुम्हाला काय फक्त असंच लक्षात ठेवायचं आहे फ्रेंड्स की आयोग क्वेश्चन कसं विचारतो, बेरुबारी युनियन खटला एकोणीसशे साठ ह्यात काय म्हटलंय की राज्यघटनेचा भाग नाही सरनामा. तुम्हाला फक्त हे वाचायची काही हे एवढा डाटा काही लक्षात नाही ठेवायचा.
फक्त बेरुबारी युनियन खटला कधी झाला? एकोणीसशे साठला आणि ते राज्यघटनेचा भाग नाही असं संविधानाला म्हटले. तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं फक्त. नंतर केशवानंद भारती खटला आहे बघा एकोणीसशे त्र्याहत्तरचा. ह्या घटना ह्या खटल्यात काय झालं तर सर्वोच्च न्यायालयाने आपले अगोदरच मत ना नाकारले. अगोदरचे जो मत होते आपले की काय सरनामा घटनेचा भाग नाही, तर इथे काय म्हटलं की सर्वोच्च न्यायालयाने हा भाग आहे. तर तुम्हाला आहेच लक्षात ठेवायचे, केशवानंद भारती खटला एकोणीसशे त्र्याहत्तर सुप्रीम कोर्टाने काय म्हटलंय की संविधान हा सरनामा हा आपल्या राज्यघटनेचा भाग आहे. तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं. नंतर पुढं भारतीय जीवन विमा निगम खटला जो आहे एकोणीसशे पंच्याण्णवचा एल I सीचा, त्यात काय म्हटलं आहे सुप्रीम कोर्टने, हा एकात्मक भागाची भाग आहे. एकात्मक भाग म्हणजे हा काय म्हटलं आहे तिथं आयोगाने अविभाज्य भाग आहे असं म्हटलं आहे. तर तुम्ही हे पण लक्षात ठेवायचं, कधी एकोणीसशे पंच्याण्णव भारतीय जीवन विमा निगम ह्या खटल्यात काय म्हटलं एकात्मिक भाग आहे. नंतर पुढे सुप्रीम कोर्टाने आणखी काही तत्वे दिली तर सरनामा हा कायदे मंडळाच्या अधिकारास तरतूद नाही व त्याच्या अधिकारावर बंधनेही घालत नाही. म्हणजे सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं आहे की सवि सरनामा हा न्यायप्रविष्ट नाही, न्यायप्रविष्ट नाही आणि त्याला असं साध्या बहुमताने चेंज पण करता येत नाही. त्यात त्याला असे त्याचे बेसिक जे स्ट्रक्चर वगैरे आहेत त्याला आपल्याला कधीच बदलू शकत नाही. तर पुढं यातील तरतुदी न्यायालयीन पूर्वावलोकन कक्षात येत नाहीत, म्हणजे न्यायालयाद्वारे लागू करण्यात येत नाहीत, म्हणजे ते न्यायप्रविष्ट नाहीत, हे लक्षात ठेवायचं तुम्ही. नंतर सरनाम्यात दुरुस्ती करता येते का? बघा आता इथे काय म्हटलंय तर राज्यघटनेच्या कलम तीनशे अडुसष्टनुसार अंतर्गत सरनाम्यातील दुरुस्ती करता येते का, हा प हा प्रश्न पहिल्यांदा केशवानंद भारती खटला जो एकोणीसशे त्र्याहत्तर झालता त्या खटल्यामध्ये उपस्थित झाला. तर सरनामा हा राज्यघटनेचा भाग नसल्याने त्यात बदल करता येत नाही असा युक्तिवाद खटल्यादरम्यान केला गेला. तुम्ही हे पण लक्षात ठेवा. नंतर सरनाम्यात दुरुस्ती करता येते का हा पण प्रश्न निर्माण झाला. नंतर कलम तीनशे अडुसष्ट मधील दुरुस्ती करण्याचा अधिकार सरनाम्यात मांडलेले जे घटनेचे मूळ घटक आहेत आणि मूळ वैशिष्ट्ये आहेत यांची हानी करण्यासाठी किंवा नष्ट करण्यासाठी वापरले जाऊ नयेत असा मुद्दा अर्जदाराने मांडला होता. पण सरनामा हा राज्यघटनेचा भाग आहे असे या प्रकरणी न्यायालयाने स्पष्ट केले. बघा आता तुम्ही सुप्रीम कोर्ट आपल्या न्यायालयाने कसे कसे तरतूद दिली आणि कसे त्यांचं मत मांडले तुम्ही लक्षात ठेवा. नंतर घटनेच्या सरनाम्यात दुरुस्ती करता येईल पण अशी दुरुस्ती करता येईल. आता हे सुप्रीम कोर्टाने त्यांचं जे सरनाम्याबद्दल काही तत्वे मांडले आहेत त्यांनी सुप्रीम कोर्टाने तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे, कारण आयोग इथे विचारू शकतो. तर घटनेच्या सरनाम्यात दुरुस्ती करता येईल पण दुरुस्ती कशा प्रकारे करता येईल, ती घटनेची मूलभूत चौकट आणि मूलभूत संरचना बदलता येणार, त्यांना धक्का न लावता, म्हणजेच सरनाम्यामध्ये समाविष्ट असलेली राज्यघटनेची मूळ वैशिष्ट्ये व मूळ घटक यामध्ये कलम तीनशे अडुसष्ट नंतर बदल करता येणार नाही असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले. नंतर आतापर्यंत सरनाम्यामध्ये फक्त तुम्हाला मी आधीच म्हटलो एकदाच एकोणीसशे शहात्तरमध्ये जी बेचाळीसवी घटना दुरुस्ती होती त्यात एकदाच बदल करण्यात आले. तर ती कधी घटना दुरुस्ती झाली तर एकोणीसशे शहात्तरमध्ये. त्यात काय काय कोणते नवीन शब्द ॲड झाले की समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे तीन शब्द सरनाम्यात समाविष्ट केले गेले. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ह्या म्हणजे आयोग एखाद्या वेळेस ह्या टॉपिकवर क्वेश्चन विचारू शकतो, पण तुम्ही नीट कंप्लीट करून ठेवा आणि थोडं फोकसने अभ्यास करा.
कसे तुम्ही दुसऱ्या पण टीचरचे व्हिडिओ लेक्चर वगैरे बघत असाल की हे टॉपिक खूप किचकट आहे आणि शिकवायला पण खूप प्रॉब्लेम होती, पण विद्यार्थ्यांना क्वालिटीचा कंटेंट आणि सरळ आणि सोपे भाषेत कसं शिकवण्याचे प्रयत्न करता येईल तसं आम्ही केलं. आणि तुम्ही कमेंट करून सांगा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला.